पदर एक राहिनाचं काय कुठं काय आहे की काय नाही की तुरीची डाळ. हा हा, तुरीची डाळ आहे की नाही हुडकू लागली हो. हा, काढून देता काय? पदर काढू काय? सवय नाही ना, अवघड चले. हा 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 हो. तांदूळ कुठे ठेवले ग माई आहे ना, एवढा आणि मोठा डबे तांदूळ. तांदूळ कुठं आहे तो? चपात्या किती करायच्या आता? भाकरी खाता? भाकरी मला येणार तो. हा. आई म्हणली शिक ग शिक, अवघड जाते. मी नाही रील्स बघलो. शिक, शिक, शिक.
काय?
हो या की, कांदा तर कापून द्या की. फोनवर म्हणलं की सगळं करू लागतो.
बस इथं आई आहे बाजूला.
एवढ्या चार टमाट्याची करू काय?
अगं ते सफरचंद होतं.
हा, मला हे का नाही टमाटेच होतं वाटलं. भात याच्यामध्ये लावायचा की कुकरमध्ये लावायचा? बरोबर. वरणामध्ये चीज टाकायची काय? हा, एवढा कमी लागते भात तुम्हाला? छोटाच आहे कुकर. हा, भाजी कशी पातळ करायची की सुकी करायची? बरं बरं, लसूण भेटणार चला. इथं तिखट खातात की सपक? तिखट. ते लाटणं कुठं आहे?
राहू दे का माय, मीच करतो तुला सांगण्यापेक्षा.
हा.
अगं अगं कुठं चाललीस? अगं ऐक की, कुठं चाललीस? होय.